पुण्याच्या खेड तालुक्यातील कडूस या ठिकाणी जादूटोणा केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. भर दिवसा एका बंद घराच्या बाहेर लिंबू, दहीभात आणि टॉवेल टोपी आणि लिंबू ठेवल्याचा प्रकार सध्या उघडकीस आला आहे. हेच त्या ठिकाण आहे. या ठिकाणी जे बंद घर होतं, या बंद घराच्या समोरच एका अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी येऊन खरं तर जादूटोणा केल्याचा प्रकार या ठिकाणी उघडकीस आला आहे. त्यामुळे संपूर्ण कडूस असेल किंवा खेड तालुका असेल, या ठिकाणी मात्र खळबळ उडालेली पाहायला मिळते. कारण की अशा प्रकारची जी घटना आहे ती केल्याने अघोरी विद्या आहे का असा प्रकार सध्या समोर आलेला आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी काही प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहेत ज्यांनी या ठिकाणी खरं तर हे प्रकरण पाहिलं. मला सांगा की काय नक्की प्रकरण आहे, बंद घर कोणाचं आहे आणि ही व्यक्ती कोण होती?
ती व्यक्ती कोण होती ते अजून आम्हाला निश्चितपणे माहिती नाही मिळालेली, परंतु हे आरगड्यांचं घर आहे, हे ढमालेंचं घर आहे आणि ती व्यक्ती या बाजूने आली, त्याच्यासोबत एक महिला होती, तिने तोंडाला पूर्णपणे स्कार्फ बांधलेलं होतं. तो व्यक्ती आला, त्याने तिथं कागद ठेवला, कागदावरती त्यांनी गुलाल, लिंबू, टॉवेल टोपी, नारळ फोडला आणि दहीभात ठेवून त्यांनी काय ती जी काही पूजा होती त्याची ती पूजा केली, मंत्र म्हणले आणि यांनी आवाज दिल्यावरती त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला काय करायचं आहे, मी करतो काय करायचं ते, माझं माझं काम करू द्या म्हणून. तर हे म्हणले आमच्याकडे लहान मुलं इथे खेळत असतात ना, मग जेव्हा त्यांनी आरडाओरडा केला तेव्हा तो माणूस तिची पिशवी घेऊन उचलून पळून गेला. हे काही लोक आता त्याला स्टँडपर्यंत शोधायला गेले, परंतु तो काही तिथं पण भेटलेला नाही.
नक्की शोधायला गेलं मात्र भेटलं नाही. मला सांगा ताई, खरं तर तुम्ही त्यावेळेस इथं होतात, ती व्यक्ती या ठिकाणी आली, त्या ठिकाणी त्यांनी नारळ फोडला, त्यावेळेस तुम्ही त्याला विचारणा केली, काय नक्की प्रकरण होतं?
मी विचारलं त्यांना, पण ते मला उलटं बोलले ना, ते म्हणले तुम्हाला काय करायचे. मग मी मागं फिरले ना. आता इथं कोण नव्हतं ना, हे जेंट्स लोक कोण नव्हतं, त्यामुळे मग मी जास्त बोललेच नाही.
तुम्ही बोललं नाही जास्त, मात्र ही कशातनं प्रकरण केलं असं असं तुमचा एक अंदाज आहे?
आता काय, आता हे पहिल्यांदाच असं घडलं इथं, म्हणजे असं कधी नाहीच ना इथं, पहिल्यांदाच ते काल झालं 4 वाजता.
नक्कीच पहिल्यांदा घडलं आहे. मात्र बाबा मला सांगा की कशातनं हा प्रकार घडला असं तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
काय त्याचं असं, पण ते चांद पूजाय नव्हती पाहिजे. पण ह्या आत्तापर्यंत मी 96ला आलो तेव्हापासून असं हे कधी झालं नाही, घडलंही नाही. पण हे कसं काय झालं हेच योगायोग कळलं नाही.
नक्कीच आपण पाहिले की खरं तर अशा प्रकारचे जे प्रकरण घडलं आहे ते कुठेतरी खळबळजनक असल्याचं पाहायला मिळतं. मात्र अशी जी घटना आहे इथून मागं कधी घडली नाही आणि सध्या या ठिकाणी लिंबू असेल, दही भात असेल, त्यासोबत इतर ज्या वस्तू आहेत त्या ठेवल्यामुळे कडूसमध्ये सध्या भीतीचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. कॅमेरा अजय स्वामी सुलदेकर, TV9 Marathi, Kadus, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.